रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड M I D C परिसरात एका टॉवेल कारखान्याला भीषण आग लागली. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे प्र शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अक्कलकोट रोड M I D C परिसरातील सेंट्रल टेक्स्टाईल मिल या टॉवेल कारखान्याला शनिवारी दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीत तिघा कामगाराचा होरपळून मृत्यू झाला. या आगीत आणखीन चार ते पाच कामगार अडकल्याची भीती व्यक्त केली जात असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि पोलीस व महसूल प्रशासनही घटनास्थळी बचाव कार्य करत आहे. याशिवाय कुंभारी सब सेंटर, मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्र, सोलापूर जिल्हा रुग्णालय येथून शासकीय रुग्णवाहिका घटनास्थळी पाठवण्यात आल्या आहे. या कारखान्याचे मालक तिथेच वास्तव्यास असल्याची माहिती असून आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली असून स्थानिक नागरिक प्रशासनाला मदत करत आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात शोककळा पसरला आहे. या दुर्घटनेनंतर कारखान्यातील अग्नि सुरक्षा यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी या घटनेचा सखोल तपास करून जबाबदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
सर, नेमकी किती वाजता आपल्याला कॉल मिळाला होता आणि कशा पद्धतीने अग्निशमन दल आता आग विझवण्यासाठी प्रयत्न करते?
अ, सकाळी अंदाजे चार दहा ते सव्वा चारच्या सुमारास एकशे एकला आपल्याला कॉल आलेला की एम I D सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर एम I D C हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला अ, आपले एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत.
तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हतं. तर आम्ही शिडीचा वापर करून लॅडर वापरून वरती तीन जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही बी एस एटचा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो, तर असं बी एस एट वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत तीन व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअल्टी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि आता एकंदरीत आपण पाहताय की इथे पंढरपूर महान नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, एन टी पी सीची गाडी आहे, परत चिंचोली एम I D C या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जातं आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतोय.
साधारणतः किती आतापर्यंत बंब पाण्याचे वापरले आहेत आणि पाण्याव्यतिरिक्त इतर काही गोष्टी आपण वापरतोय काही?
हां, इथे आपण सुरुवातीला फोम पण वापरलेला आहे यान्स असल्या कारणाने. आणि जसं मी सांगितलं की महानगरपालिकेच्या पाच गाड्या आहेत, त्या सतत ये जा करून पाणी भरून येत आहेत आणि इतर चार गाड्या आहेत. तसंच आपल्या रेस्क्यू व्हॅन पण आहेत, त्या त्याच्या सहाय्याने आपण वरच्या खिडक्या वगैरे तोडून त्या तीन व्यक्तींना बाहेर काढलेलं.
नातेवाईकांचा असा आरोप आहे की अग्निशमन दल जे ते वेळेत पोहोचलं नाही आणि त्यामुळं अ, शोधकार्य जे ते अ, अडचणी आल्या याच्यामध्ये.
आरोपाचं मी सांगू शकत नाही, पण एम I D सीची जी गाडी आहे ती तर तत्परतेने इथे पोहोचलेली आणि मला जसं कॉल आला तसं इतर गाड्यासुद्धा मी पाचारण केलेल्या आहेत. आता आरोपांचं आपण सांगू शकत नाही.
साधारणतः कधीपर्यंत आग आटोक्यात येईल काय सांगा?
अजून मला वाटतं आगीचं स्वरूप पाहता एक दोन तीन तास अजून लागू शकतात.
ठीक.
माझं नाव राकेश साळुंखे, मुख्य अग्निशमन अधिकारी, सोलापूर महानगरपालिका.
ओके.
Thank you.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.